श्रीनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ श्रीनगरचा महाराजाची स्थापना एकोणीसशे सत्त्याऐंशी साली करण्यात आली आहे. तर या उत्सवाचे यंदा हे अडतीसावं वर्ष आहे. श्रीनगर समाजसेवा संघ आयोजित गणेशोत्सवामध्ये यावर्षी साईबाबांचे चमत्कार विविध रूप या विषयांवरती चलचित्र तयार करण्यात आलं आहे. सदर मंडळाला अडतीस वर्ष पूर्ण होऊन एकोणचाळीस वर्षामध्ये पदार्पण केलं आहे. या ठिकाणी सत्यनारायण महापूजा देखील आयोजित करण्यात आली होती. सदर प्रसंगी श्रीनगर समाजसेवा संघाचे अध्यक्ष सुमुख राजन कांबळी, मंडळाचे प्रेरणास्थान सचिव, महाराष्ट्र प्रदेश कमिटी काँग्रेस कमिटीचे माजी नगरसेवक मनोज शिंदे, तसेच मवीस ग्रुपचे अध्यक्ष विनोद शिंदे, उपाध्यक्ष ठाणे शहर काँग्रेस कमिटीचे माजी नगरसेवक शैलेश शिंदे, ॲडव्होकेट प्रणिता मनोज शिंदे, विनय विचारे, बाळा विनकरे, विनर बिंद्रा यांच्यासह मंडळाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते हे श्रींच्या दर्शनाकरिता येथे आले होते. दहा दिवस सदर मैदान परिसरामध्ये जत्रेचं स्वरूप असतं, तर नागरिकांनीही या उत्सवाला मोठ्या संख्येने भेट दिली होती. श्रीनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने यावेळी सर्वांचे आभार देखील व्यक्त करण्यात आले. यावेळी मनोज शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना या उत्सवाविषयीची अधिक माहिती दिली. मंडळाने कोविड काळामध्ये सर्वांची केलेली सेवा तसेच यावर्षी गरीब व गरजू मुलींना मंडळाच्या वतीने मोफत शिक्षण देणार अशी माहिती देखील यावेळी देण्यात आली आहे.
मेरी घोड़ी मेरी मंजिल के नहीं और जब से मेरे घर आई है, मेरी तकदीर खुल गई है. मैं धूपों का पार्टी तक बन गया हूँ. मिल जाएगी ना मेरी घोड़ी? श्रद्धा रख, सबूरी से काम ले. तुम्हारी घोड़ी का नाम बिजली है ना? आप तो सब कुछ जानते हो. आओ साईं, साईं बोलो. भगवान साक्षी है, ये साईं नाम बिना सोचे समझे मेरी जुबान से निकल गया और जो शब्द, जो नाम बिना सोचे समझे निकले, वो आत्मा की आवाज होती है. छोटा मुंह बड़ी बात साईं, ये नाम इस महालसा का नहीं, ये मेरे खंडोबा की देन है.
श्रीनगर समाजसेवा संघ पुरस्कृत श्रीनगर गणेशोत्सव मंडळ या विद्यमाने एकोणचाळीस वर्षामध्ये आम्ही पदार्पण करत आहोत. मुळात म्हणजे या अ, गणेशाच्या मंडळाचं महत्त्व असं आहे की अत्यंत अडचणीच्या वेळी श्री- श्रीनगरच्या आणि बागेशेठच्या रहिवाशांना अम, च्या दुःखामध्ये उभं राहणं, कोरोनाच्या भागा कोरोनाच्या वेळेला संपूर्ण कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रत्येकाच्या घरी लक्ष देऊन ज्या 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 ज्याला जे जे पाहिजे ते उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत होते. वैद्यकीय सहाय्य असू दे किंवा अ, अन्नधान्य असू दे, सर्वांची ते त्या ठिकाणी गरज अ, त्यांनी भागवली होती. आणि यावर्षी अ, गरीब मुलींना मुलींना शिक्षण देण्याचा मानस देखील या अध्यक्ष आणि आमचे विनय विचारे सुमुख यांच्या माध्यमातून या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तसंच महत्वाचं म्हणजे बऱ्याच मंडळाचा प्रोफेशनली झालेल्या आहेत, परंतु आपलं हे मंडळ आजही चलचित्र या बेसवर आहे. आम्ही या ठिकाणी साईबाबांचा यावर्षी साईबाबांचा अम, चमत्काराचे वेगवेगळ्या घटना, किस्से नव्या जनरेशनला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून नव्या जनरेशनला अं, त्यांना एक आकर्षण निर्माण झालं पाहिजे, एक संस्कृतीचा, आपल्या हिंदू संस्कृतीचं आकर्षण निर्माण झालं, हा प्रयत्न सतत आमचा राहतोय. मला अत्यंत आनंद होतो की मंडळाचे सर्व अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी जोमाने सर्व सण साजरे करतात. उदाहरणार्थ नवरात्र असू दे किंवा गणपती बाप्पा असू दे, अं, होळी असू दे, दहीहंडी असू दे, सर्व हिंदू संस्कृतीचे सर्व जेवढे सण ते साजरे करतात. त्याहीपेक्षा नागरिकांना मदतीला धावून जातात. हा एक उद्देश त्यांनी आजपर्यंत पाळला आणि भविष्यात देखील पाळतील. शुभेच्छा, धन्यवाद.